आपण हा प्रश्न जर उचलून धरला तर बरं आहे.
हां, म्हणजे काही अर्ज गिर्ज लागेल ना?
सर, बनच ती संदर तो.
याचा अर्ज वगैरे मी तयार करतो.
काय?
याच्यामध्ये ही शेती पूर्ण इनाम
आलं लक्षात, ते मला माहीत झालं, पण अर्ज तर लागल.
हो.
तुम्हाला फोटो घ्यायचा आहे?
याचा अर्ज वगैरे सगळं तयार करून मी आपल्याकडे पाठवतो.
मी 7-8 वर्ष अगोदर यायलेच घेऊन आलो होतो घरी.
हां हां हो.
इनामीचं ते SDO Gopte होते, त्याला बोलले होते. तर त्यानं तीन गटाचे चालू केले ते, पण आमदार कुठे नाही ते थांबवलं त्यावेळेसपासून.
काय म्हणता, कुठं
बोला बस.
काय विशेष?
काहीच नाही, आलो तुमच्या भेटीला.
मला वाटतं त्यांनी एक इंजन आताच सोडलेलं आहे, तसं हे तीन इंजनचं सरकार आहे आणि निवडणूक लागायच्या अगोदरच त्यांनी पुन्हा एक पक्ष मागं टाकला. एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे त्यानुसार आता बावनकुळे बोलत असेल.
हो, आता पुढे विधानसभा येणार आहे, काय भूमिका राहणार?
आम्ही 9 तारखेचं आंदोलन झाल्यावर स्पष्ट करू. तर 9 तारखेचं संभाजीनगरचं आंदोलन आहे, पण ते झाल्यावर मग मोर्चे बांधणी करू.
आज अकोला झाला नेमकं काय?
काही नाही, जाता जाता सोलापूरला चाललं होतं, तिकडे कार्यक्रम आहे, जाता जाता यांना भेटलो.